बचाव पक्षाचे वकील.
सर केशव कुंथलगिरीकर.
सर नाही, मिलॉर्ड, मिलॉर्ड.
असं मी तुम्हाला म्हणायचं, हां सर नाही, मिलॉर्ड, मिलॉर्ड.
मी तुमच्याशी बोलतोय ना? खाली काय घातलंय?
कुणी?
मी तुमच्याशी बोलतोय ना?
टावजर. ते काय झालं ते काय झालं शकुंतलाबाईंचा अर्जंट फोन आला की तुमच्या आशिलानेच मला बोलवलं, त्यामुळं मी तसंच धावत धावत निघून आलो.
पॅन्ट घालत चला.
कुणाला?
तुमच्या स्वतःला. पुढच्या सुनावणीला पॅन्ट घालून या.
कुणी?
मी तुमच्याशी बोलतोय ना?
तुम्ही.
बँड कुठे?
तर नाही आणलं पॅन्ट, येत नव्हतं. नवीन कोर्टात यायचं असलं म्हणजे <laughs> वाजत गाजत यावं लागत आहे म्हणून.
तो बँड नाही, हा बँड.
आता घेऊन येतो सर. सर नाही, मिलॉर्ड, मिलॉर्ड. सर नाही, मिलॉर्ड. <laughs> ते आता आणलं एक मिनिटात. हा आणला हा सर. हे?
हां, ठीक आहे.